नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. महायुतीने मुंबई उत्तर मधनं एक डाव टाकला आणि यामध्ये ujjwal nikam जे सरकारी वकील आहेत, मुंबई बॉम्बस्फोटाचे सरकारी विशेष सरकारी वकील यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि ujjwal nikam मूळचे जळगावचे आहेत, त्यांना त्यांचं नाव जळगाव लोकसभेसाठी सुद्धा इच्छुक होते, मात्र त्यांची वर्णी जी आहेत मुंबई उत्तर मध्यमधनं लागलेली आहे. आणि यामध्ये आपल्याला माहिती आहे की poonam mahajan जे प्रमोद महाजन यांच्या कन्या poonam mahajan यांचा पत्ता कट करून ujjwal nikam यांना संधी देण्यात आलेली आहे. आपल्याला माहिती आहे की दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये poonam mahajan यांनी प्रिया दत्त यांचा पराभव केला होता आणि आता ujjwal nikam यांना संधी देण्यात आलेली आहे. कारण ujjwal nikam यांचं जर बॅकग्राऊंड जर बघितलं, विशेष सरकारी वकील आहेत, मुंबई बॉम्बस्फोटाचे ते विशेष सरकारी वकील होते आणि दहशतवाद्यांचा खात्मा केला किंवा दहशतवाद्यांना फाशीची शिक्षापर्यंत पोहोचवलंय म्हणून ते देशभर प्रसिद्ध होते. भाजपने एक डाव टाकला, एक राष्ट्रवाद आणि एक न्याया न्यायालयातलं त्यांचा अभ्यास व्यक्तिमत्व म्हणून त्यांनी ही ujjwal nikam यांना उमेदवारी दिली. नेमकी ujjwal nikam यांना उमेदवारी देण्यामागचं भाजपचं नेमकं कारण काय, या संपूर्ण चर्चेमध्ये माझ्या सहकारी जे आहेत मॅक्स महाराष्ट्राचे कार्यकारी संपादक मनोज भोयर हे आपल्याशी बोलणार आहेत. कारण ही चर्चा खूप महत्वाची आहे, कारण ही लढाई सुद्धा की ujjwal nikam यांच्यासाठी सोपी नाहीये. नेमकं याचा अनालिसिस मनोज भोयर सर करतील. मनोज सर, तुमचं स्वागत आहे मॅक्स महाराष्ट्रामध्ये. ujjwal nikam यांना मुंबई उत्तर मध्ये उमेदवारी देण्याचं का, का काय कारण आहे भाजपचं?
advocate ujjwal nikam यांना नसीम खान यांच्या विरोधात उमेदवारी द्यायची होती, पण ऐनवेळी उत्तर मध्य मुंबईमध्ये नसीम खान यांची उमेदवारी नाकारली आणि त्यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली काँग्रेस श्रेष्ठीवर. पण ते पक्ष सोडून जाणार नाहीये, त्यांना दुसऱ्या मतदारसंघातून उमेदवारी दिली जाईल असंही म्हटलं जात होतं. पण पडद्यामागे मात्र बऱ्याच हालचाली झाल्या. poonam mahajan यांचं तिकीट कापलं जाणारच होतं. poonam mahajan यांच्या जागी दुसरा एक अत्यंत महत्वाचा उमेदवार ते शोधत होते, तो उमेदवार त्यांना मिळत नव्हता किंवा ashish shelarंना त्यांना उमेदवारी द्यायची नव्हती असंही कळतं. म्हणून ujjwal nikam यांचं नाव पुढे आलं. जळगावच्या जागेवर लोकसभा मतदारसंघामध्ये ujjwal nikam यांचं नाव चाललं होतं आणि तिथे स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली. उन्मेष पाटील नाराज झाले, तो अत्यंत वेगळा विषय आहे. पण जळगावचा उल्लेख यासाठी होतो की ते त्यांचं गाव आहे, कर्मभूमी आहे, नंतर ते मुंबईत आले. मग त्या जळगावमध्ये त्यांची लोकप्रियता आहे, महाराष्ट्रात सुद्धा लोकप्रियता आहे, देशात सुद्धा बॉम्ब स्फोट खटल्याचे अत्यंत निष्णात वकील म्हणून सुद्धा ujjwal nikam यांचं नाव आहे. पण ujjwal nikam यांना उत्तर मध्य मुंबईमधली जागा का द्यायची होती त्याचं मी कारण सांगतो. एक तर उत्तर मध्य मुंबईमध्ये varsha gaikwad यांना सुद्धा अत्यंत उशिरानं का होईना त्यांचं नाव घोषित झालं.
आधी काँग्रेसनं आपली उमेदवारी जाहीर केली की मग भाजपला आपला उमेदवार तिथे द्यायचा होता, म्हणून भाजपकडून सुद्धा म्हणजेच पर्यायानं महायुतीकडून सुद्धा या उमेदवारीला अत्यंत उशीर झालेला आहे. काँग्रेसची रणनीती एकदा कळली की त्याला टक्कर देण्यासाठी भाजप आपली रणनीती तयार करणार होता, किंबहुना त्यांनी ती रणनीती तयार केली होती. poonam mahajan यांच्या जागी ashish shelar यांच्या नावाची चर्चा होती, पण ashish shelar यांना तिकीट मिळू नये यासाठी पडद्यामागून सुद्धा खूप हालचाली झाल्याचं बोललं जात आहे. जी सूत्रांची माहिती आहे त्यात असं आहे की ashish shelar यांची स्वतःची इच्छा होती, बातम्या मात्र अत्यंत उलट आल्या की ashish shelar यांना सुधीर मुनगंटीवार यांच्यासारखीच लोकसभेची उमेदवारी नको आहे. सुधीर मुनगंटीवारांच्या संदर्भात हे खरं आहे की त्यांना उमेदवारी नको होती आणि त्यांनी ते सांगितलंही होतं, पण ashish shelar यांना मात्र उमेदवारी नको आहे आणि त्यासाठी ते धडपड करतायत. ही बातमी अत्यंत चुकीची असल्याचं आमच्या भाजपच्या विश्वसनीय सूत्रांनी सांगितलेलं आहे. मग ashish shelar यांना उमेदवारी हवी होती आणि तीही काँग्रेसच्या तगड्या उमेदवाराच्या विरोधात त्यांना ही निवडणूक लढवायची होती, मात्र तसं झालेलं नाही. ashish shelar सारख्या अत्यंत ताकदवान समजल्या जाणाऱ्या भाजपच्या आमदाराला आणि मुंबईच्या प्रदेशाध्यक्षाला ही निवडणूक लढवायची असून देखील त्यांना तिकीट का मिळालं नाही याचंही एक महत्वाचं कारण आहे.
बरोबर.
ashish shelar वर्सेस विनोद तावडे असंही एक वातावरण आपण राज्यात पाहिलं. त्यानंतर विनोद तावडे वर्सेस देवेंद्र फडणवीस असंही एक वातावरण महाराष्ट्र राजकीय वातावरण राजकीय चित्र महाराष्ट्रात पाहिलेलं आहे. विनोद तावडे राष्ट्रीय स्तरावर सरचिटणीस म्हणून काम पाहू लागले. त्यांचा करिश्मा, त्यांचा दबदबा, त्यांचा प्रभाव हा भाजपमध्ये आणि इतर पक्षांमध्ये वाढत असताना सुद्धा ashish शेलारांना जर तिकीट द्यायचं असतं तर ते देऊ शकले असते, मात्र तसं झालेलं नाही. याचं महत्वाचं कारण म्हणजे या एका मुद्द्यावर ashish shelar यांना तिकीट मिळू नये या मुद्द्यावर फडणवीस आणि तावडे एकत्र आल्याचं सांगितलं जातं, बाकी त्यांनाच माहिती. मग हे तिकीट कुणाला द्यायचं? मग हे तिकीट ujjwal nikam यांच्या संदर्भातला एक अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. ujjwal nikam यांना राजकीय महत्वाकांक्षा आहेच. त्यांनी वर्षभरापासून आपल्याला लोकसभेचं तिकीट मिळावं आणि राजकारणात एका चांगल्या पदावर आपली इनिंग सुरू करता यावी म्हणून स्वतः धडपड केलेली आहे. ujjwal nikam यांचे सर्वच पक्षांच्या नेत्यांशी, शीर्षस्थ नेत्यांशी अत्यंत उत्तम संबंध आहे, हे आपण पाहिलेलं आहे. आणि ujjwal nikam यांना वर्षभरापासूनच त्यांची ती तयारी सुरू होती, त्यासाठी ते वेगवेगळ्या पक्षातल्या नेत्यांशी बोलत होते, पण तरीही भाजपमधल्या सर्वच मोठ्या नेत्यांशी चांगले उत्तम संबंध आहेत आणि तेही त्यांना ओळखतात, तेही त्यांची लोकप्रियता समजून आहे आणि यासाठी केवळ आणि केवळ लोकप्रियतेचाच आधार घेतला गेलेला नाही, तर यातली अत्यंत महत्वाची गोष्ट अशी आहे, मी विस्तारानं सांगतो, कारण नसीम खान यांना जर उत्तर मध्य मुंबई ची जर उमेदवारी काँग्रेसकडून मिळाली असती तर स्वाभाविकता तिथं मतांचं ध्रुवीकरण झालं असतं आणि त्यांच्या विरोधात उज्ज्वल निकम यांनाच उतरवायचं होतं. पण ऐनवेळी काँग्रेसच्या श्रेष्ठींनी varsha gaikwad मुंबईच्या प्रदेशाध्यक्षा त्यांना उमेदवारी दिली आणि त्यांनाही काँग्रेसला हे वाटत होतं की उज्ज्वल निकम यांनाही उमेदवारी मिळणार नाही, म्हणजे तिथे थेट लढत ashish shelar वर्सेस varsha gaikwad होईल आणि त्यात रंगत आणता येईल. आता मुद्दा असा आहे की ashish shelar यांना निवडणूक लढवायची होती, त्यांना तिकीट मिळालं नाही, ते उज्ज्वल निकम यांना मिळालं. नसीम खान यांना निवडणूक लढवायची होती पण त्यांना तिकीट मिळालेलं नाही, त्यामुळे त्यांनी नाराजी स्पष्टपणे बोलून दाखवली की पुढच्या प्रचाराच्या टप्प्यात मी पक्षाचा उमेदवाराचा प्रचार करणार नाही आणि ते तिकीट मिळालं varsha gaikwad यांना. आता लक्षात घ्या, नसीम खान यांना जर तिकीट मिळालं असतं तर मतांचं ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात कसं झालं असतं. नसीम खान मुस्लिम समाजाचं प्रतिनिधित्व करतात काँग्रेसमध्ये सुद्धा आणि वेगवेगळ्या मुद्द्यावर त्यांची वेगळी मतं आहे, काँग्रेसची वेगळी मतं आहे. मतांचं ध्रुवीकरण असं झालं असतं की या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये सहा अत्यंत महत्वाचे मतदारसंघ आहेत, त्यात दोन भाजपचे आमदार आहेत, दोन आहेत शिंदे गटाचे, एक उद्धव ठाकरे गटाचे आणि एक आहेत झिशान अहमद, ते आहेत काँग्रेसचे. मोठा मुस्लिम समुदाय या भागामध्ये आहे आणि म्हणून मतांचं पोलरायझेशन सुद्धा झालं असतं. उज्ज्वल निकम यांच्याकडे लोकप्रियता आहे, पण त्यांनी लढवलेले खटले आणि त्यातले आरोपी जर आपण पाहिले तर आपल्याला लक्षात येईल की एकोणीसशे त्र्याण्णवचा अत्यंत जगभर गाजलेला मोठा खटला, ज्याला आपण मुंबई साखळी बॉम्बस्फोट म्हणतो, त्यानंतर मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये झालेला बॉम्बस्फोट खटला, त्यानंतर इतर बॉम्बस्फोट खटले, अबू सालेमची केस अत्यंत महत्वाची आहे, खैरलांजी प्रकरण अत्यंत महत्वाचं आहे, त्यानंतर प्रमोद महाजन हत्याकांड हेही अत्यंत महत्वाचं आहे, राठी कुटुंबाचा खून खटला हा त्यांनी लढवला होता तोही अत्यंत महत्वाचा आहे, वर्धेची एक केस अत्यंत महत्वाची होती जळीत हत्याकांडाची, ती सुद्धा अत्यंत महत्वाची आहे. आणि हे सगळे जर या सगळ्या घटना बघितल्या, कोपर्डी बलात्कार घटना सुद्धा पाहिली तर बहुतांशी महाराष्ट्रात गाजलेले आणि देशभरात गाजलेले सगळे मोठे खटले हे उज्ज्वल निकम यांनी लढवले आहेत. म्हणून मतांचं पोलरायझेशन या पद्धतीनं केलं गेलं असतं आणि त्यात त्यांच्या हातामध्ये एकमेव उज्ज्वल निकम यांच्यासारखा कॅन्डिडेट गवसला असं मला वाटतं.
म्हणून सर बरोबर आहे की आपल्याला माहिती आहे की ujjwal nikam हे एक देशभरातले चर्चेतले चेहरे आहेत आणि त्यांनी एक मोठे खटले केले. एक भाजपने एक डाव टाकलाय, ह्या डावामध्ये नेमकं विरोधकांना नामोहरम करण्यासाठीच एक प्रयत्न आहे आणि की देशभर एक वेगळा चेहरा आपण दिलेला आहे. देशभक्ती किंवा राष्ट्रवाद जो भाजपचा मूळ त्यांचा पाया आहे राष्ट्रवाद याच्यावर, आणि ह्याचंच भांडवल भाजप देशभर करू शकतो की एक चांगला उमेदवार दिलेला आहे. पण मात्र अजून एक दुसरी एक कडी आपल्याला माहिती आहे की मी मूळ जळगावचा जरी असला आहे मी, आणि मला माहिती आहे की दोन हजार एकोणावीस मध्ये सुद्धा जळगाव लोकसभेसाठी उज्ज्वल निकम यांचं नाव चर्चेत होतं, मात्र त्यांचं नाव मागे पडलं आणि काही वर्षानंतर त्यांना पद्मश्री पुरस्कार, म्हणजे एवढं मोठं त्यांनी हे केलं तरी सुद्धा त्यांना पद्मश्री मिळाला नव्हता. मात्र नरेंद्र मोदी यांचं सरकार आल्यानंतर त्यांना गेल्या दोन एक वर्षापूर्वी पद्मश्री दिलं, त्यावेळेस त्यांची प्रतिक्रिया फार वेगळी होती.
जर जर बघितलं तर त्यांची अशी अपेक्षा होती, ऑफ the record ते बोलले होते की इतकं आपण काम केले मात्र महाविकास आघाडीकडनं किंवा केंद्र सरकार ज्यावेळेस काँग्रेस सरकार होतं त्यावेळेस त्यांनी पद्मश्री दिला नाही असं त्यांनी एकदा म्हटलं होतं एक ऑफ the record. दुसरा मुद्दा असा आहे की ujjwal nikam हे एक मराठा चेहरा आहे आणि यामध्ये एक मराठा चेहरा भाजपने दिलेला आहे, असं एक एक राष्ट्रवाद आणि मराठा चेहरा आणि एक कायदे पंडित म्हणून त्यांना दिलेलं आहे. पण मात्र त्यांची वाट ही बिकट आहे का? जो इतिहास जर बघितला तुमचा उत्तर मध्य मुंबई, पूर्व मध्य आणि हा दक्षिण मुंबईचा मतदानाचं तुम्ही म्हटलं की समीकरण फार वेगवेगळे आणि हा गड भाजपने गेल्या दहा वर्षापासून म्हणजे poonam mahajan यांच्या मार्फत होता.
अगदी
त्यांनी जर बघितलं तर सॉरी प्रिया दत्त यांना हरवलं होतं, म्हणजे सुनील दत्तांचा सुद्धा काही एके काळ हा मतदारसंघ होता.
अगदी
आता जो हा मतदारसंघ ujjwal nikam राखतील का, नेमकं तुम्ही याकडे कसं बघतात?
बघा, मी या मतदारसंघाचं सगळं गणित तुम्हाला सांगतो. मुंबई उत्तर मध्यमध्ये सहा विधानसभेच्या जागा येतात. विले पार्ले भाजपचे आमदार आहेत पराग अडवणी, चांदिवलीमध्ये दिलीप लांडे शिवसेनेचे म्हणजे शिंदे गटाचे आमदार, कुर्ल्यामध्ये जो मुस्लिम बहुसंख्य हा मतदारसंघ हिंदू पण आहे, मराठी लोक मोठ्या प्रमाणात राहतात, मंगेश कुडाळकर हे शिंदे गटाचे आमदार आहेत, कलिनामध्ये संजय पोतनीस हे उद्धव ठाकरे गटाचे आमदार आहेत, वांद्रे पूर्वमध्ये जिशान सिद्दीकी ज्यांचे वडील ज्यांचे वडील बाबा सिद्दीकी हे आता शिवसेनेमध्ये म्हणजे हे माफ करा अजित पवार गटाकडे गेले. वांद्रे पश्चिममध्ये ashish shelar हे भाजपचे आमदार आहेत. म्हणजे भाजपचे दोन आमदार, शिंदे गटाचे दोन, काँग्रेसचे एक आणि एक उद्धव ठाकरे गटाचे. आपण जर या निवडणुकीचा या मतदारसंघाचा जर आपण इतिहास पाहिला तर दोन हजार नऊ साली महेश जेठमलानी भाजपचे उमेदवार म्हणून उभे राहिले होते. दोन हजार नऊ साली महाराष्ट्रात आणि देशातच एकूण भाजपची एकंदरीत जर आपण स्थिती पाहिली, राजकीय स्थिती, तर तितकी चांगली नव्हती आणि महाराष्ट्रात तर ती अजिबातच नव्हती. मग भाजपनी हे वातावरण हळूहळू आपल्या बाजूने का केलं? त्यानंतर नरेंद्र मोदी यांचा प्रभाव, त्यांचं नेतृत्व या अनुषंगातून पाहिलं तर poonam mahajan यांनी दहा वर्ष खासदारकी इथे टिकून ठेवलेली आहे. पण दोन हजार नऊ मध्ये महेश जेठमलानी भाजपचे उमेदवार होते आणि त्यांना केवळ एकवीस टक्के मतं मिळाली होती. पण प्रिया दत्त ज्या उभ्या झाल्या आणि त्या जिंकून आल्या त्यांना अठ्ठेचाळीस पूर्णांक पाच टक्के मतं मिळाली. इतकी तफावत भाजप आणि काँग्रेसच्या उमेदवारामध्ये असायची, पण ती तफावत वर्षागणिक प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांनी भरून काढली. जर आपण दोन हजार चौदाची निवडणूक पाहिली, दोन हजार नऊ नंतर येणारी, तर poonam mahajan यांना छप्पन्न पूर्णांक एकसष्ट टक्के मतं मिळाली, तर प्रिया दत्त यांना चौतीस पूर्णांक बावन्न टक्के मतं मिळाली आहे. म्हणजे नरेंद्र मोदी या राजकारणात आले, भाजपच्या आणि राष्ट्रीय राजकारणात अमित शहा आणि नरेंद्र मोदी, आणि त्यावेळी त्यांची तफावत, काँग्रेसच्या विरोधातलं वातावरण कारणीभूत ठरलं आणि देशभरात काँग्रेसच्या जागा या पडल्या आणि अत्यंत पन्नासच्या आत त्यांना जागा मिळाल्या होत्या.
तफावत आहे.
मुळात एवढी जी तफावत आपल्याला पाहायला मिळते, ज्या प्रिया दत्त त्यांचे वडील सुद्धा खासदार राहून चुकले आणि ही डायनास्टी पॉलिटिक्स आहे, विरासत में आणि राजनीती आपण ज्याला म्हणतो, त्यांच्या कुटुंबातनं हा राजकीय वारसा पुढे आला आणि प्रिया दत्त यांना ती तिकीट मिळाली. आणि प्रिया दत्त यांचा चेहरा टिकून ठेवण्याचा काँग्रेसनं प्रयत्न केला, पण मधल्या काळात आपल्याला तेही वातावरण दिसलेलं नाही. या वेळात तर नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सुद्धा राहुल गांधींनी आग्रह केला म्हणून प्रिया दत्त उभ्या झाल्या आणि त्या पडल्या, पण त्याही वेळेला त्या फारशा इच्छुक नव्हत्या. आणि दोन हजार चोवीस मध्ये तर खूप उशिरा का होईना काँग्रेसला varsha gaikwad यांना उमेदवारी द्यावी लागली. दोन हजार एकोणीसची जर निवडणूक आपण पाहिली तर poonam mahajan यांना चार लाख शहाऐंशी हजार सहाशे बहात्तर मतं, त्रेपन्न पूर्णांक सत्त्याण्णव टक्के मतदान झालं. प्रिया दत्त या निवडणुकीत राहिल्या राहुल गांधींच्या आग्रहास्तव तीन लाख छप्पन हजार सहाशे सत्तावन्न म्हणजे एकोणचाळीस पूर्णांक पंचावन्न टक्के प्रिया दत्त यांना मतं मिळाली. यावेळी मात्र नरेंद्र मोदींच्या नावानं मतं मागितली गेली, पण तितकाच विजयी झाल्या poonam mahajan, पण मतांची टक्केवारी दोघांची जी तफावत आहे ती कमी झाली. म्हणजे चौतीस टक्के आणि छप्पन टक्के दोन हजार चौदाची मतवारी मत टक्के होते पूनम आणि प्रिया यांच्यामधले. पण दोन हजार एकोणीस मध्ये आपल्याला ही तफावत कमी झाली, काही मतांनी ते निवडून आले. हे जर आपण गणित पाहिलं तर यावेळीची निवडणूक अत्यंत तगडी आपल्याला दिसते. याचं कारण असं आहे की मुस्लिम, दलित, नवबौद्ध आणि ख्रिश्चन या समाजाची, धर्माची मतं ही खूप मोठ्या प्रमाणात या सहाही मतदारसंघामध्ये आहे. आणि या सहा मतदारसंघामध्ये जर आताच आपण महाराष्ट्रातलं एकंदरीत राजकारण, बदलणारं राजकारण पाहिलं, विदर्भातल्या जर निवडणुका आपण पाहिल्या तर दलित आणि मुस्लिम मतांना एकत्र आणण्याचा प्रभावी प्रयत्न काँग्रेसनं केल्याचं दिसतं, म्हणजे महाविकास आघाडीनं. आणि त्याच्यामुळे ज्या ठिकाणी टक्कर होणार नव्हती विदर्भातल्या आणि मराठवाड्यातल्या तीन मतदारसंघामध्ये, त्या ठिकाणी काही ठिकाणी काट्याची टक्कर झाली आहे, काही ठिकाणी चुरशीची लढत झाली आहे. ही परिस्थिती दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात नव्हती. आता तर पूर्वी पाच आणि आताच्या आठ, एकूण तेरा लोकसभा मतदार निवडणुका झालेल्या आहेत, म्हणजे मतदान झालंय. आता यानंतरच्या उरलेल्या जागांवर या प्रकारचं चित्र आपल्याला पाहायला मिळेल का? आणि तसं जर नसेल तर आपल्या बाजूनं मतं वळवण्याचा प्रयत्न महायुती निश्चितपणे करणार आहे. मुंबई ही कॉस्मोपॉलिटन शहर आहे, वेगवेगळ्या जाती समूहाचे, धर्माचे लोक इथे मोठ्या प्रमाणात प्रमाणात राहतात. आणि हे सगळं राजकीय गणित जर आपण पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की varsha gaikwad यांच्या बाजूनं दलित, मुस्लिम हे या समाजाची मतं ही जास्तीत जास्त त्यांच्याकडे येऊ शकतात. आणि त्यावेळी केवळ राष्ट्रवाद, मुंबई बॉम्बस्फोटाचे खटले चालवले उज्ज्वल निकम आणि त्यातून त्यांना मिळणारी जी काही मिळालेली लोकप्रियता याचा फायदा भाजपला कितपत होऊ शकेल. पण ही अवघड निवडणूक आहे भाजपसाठी, इतकं मात्र आपल्याला आताच्या घडीला सांगता येईल.
संतोष,
निश्चित मनोज सर, ही उज्ज्वल निकम यांना वाट सोपी नाहीये. तसं बघायला गेलं तर उज्ज्वल निकम यांचा वारसा जर बघितला, त्यांचे आजोबा हे आमदार होते काही काळासाठी इकडच्या भागात आणि तोच वारसा कदाचित दुसऱ्या तिसऱ्या पिढीकडनं ते आता राजकारणात आले आणि आता बघायचं की मुंबई उत्तर मधनं ते आमदार म्हणजे खासदार होतात का, हा एक महत्वाचा विषय आणि ही वाट भाजपसाठी आणि उज्ज्वल निकमसाठी सोपी नाहीये असंच आपल्या अनालिसिस मधनं म्हणावं लागेल. नेमकं उज्ज्वल निकम यांची लोकप्रियता भाजपला फायदेशीर ठरते की उज्ज्वल निकमांना फायदेशीर ठरते, हा एक आता येणारा काळ ठरवणार आहे.
एक शेवटचा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे संतोष. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली या मतदारसंघामध्ये Ramdas Athawale Republican Party of इंडियाकडून खासदार झाले.
हा सर,
एकोणीसशे नव्याण्णव ला शिवसेनेकडून मनोहर जोशी खासदार झाले. दोन हजार चार साली एकनाथ गायकवाड खासदार झाले. खासदार आज हयात नाही, मुंबईचे ते अध्यक्ष होते, राज्यमंत्री होते. त्यांचीच मुलगी पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये उभी ठाकलेली आहे भाजपच्या उमेदवाराच्या विरोधात. दोन हजार नऊ ला प्रिया दत्त, दोन हजार चौदा ते एकोणीस poonam mahajan. दोन हजार नऊ ची आठवण करून दिली की त्याही वेळेला ॲडव्होकेट महेश जेठमलानी उभे होते. तेही उज्ज्वल निकम यांच्यासारखे लोकप्रिय नसतील पण तेही विख्यात आणि निष्णात वकील म्हणून होते. भाजपला पुन्हा एकदा एका विख्यात वकिलाला उमेदवारी द्यावी लागली आणि त्याच मतदारसंघात द्यावी लागली ज्या मतदारसंघात एका वकिलाचा म्हणजे महेश जेठमलानीचा पराभव दोन हजार नऊच्या निवडणुकीत झाला होता.
निश्चित मनोज सर, आपण सखोल विश्लेषण केलंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तुमच्या काही सूचना असतील तर नक्की मॅक्स महाराष्ट्राच्या या पेजवर तुम्ही आम्हाला कळवत राहा. तुमच्या सूचनांचं आम्ही पालन करत राहू. पाहत राहा मॅक्स महाराष्ट्र.